ग. ना ज्ञान मिळाले कधी त्या दुबळ्या जातीमधी, ना ज्ञान मिळाले कधी त्या दुबळ्या जातीमधी. फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागली फुले ग. फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागली फुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे केले खुले ग. ओढ ज्ञानाची वाढली, शाळा पोरांची काढली.
तुम्हाला ओळखतं ना गिरीश भाऊ? ओळखतं ना? कोण? गिरीश भाऊ.
ओढ ज्ञानाची वाढली, शाळा पोरांची काढली.
थोडंसं. नाव टाकून थोडंसं.
तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले ग. तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. ज्या महान क्रांतीमुळे समतेशी नाते जुळे, ज्या महान क्रांतीमुळे समतेशी नाते जुळे, त्या क्रांतीची थोर पताका अजूनी गगनी डुले ग. त्या क्रांतीची थोर पताका अजूनी गगनी डुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आज वामनची बाईल गीत क्रांतीचे गाईल, त्या क्रांतीचे स्त्री मुक्तीचे दारच केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. Thank you.